येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? जय भीम.
मान राजगादीला द्यायचा आहे. सर्वांनी मान राजगादीला द्यायचा आहे. फुल कुमगावच्या सरदाराला द्यायचे आहे. जो सरदार हातात तुतारी घेऊन मुतारीमध्ये सुद्धा मलिदा लाटायला मागा पुढं कमी पडलेला नाही, त्या सरदाराला हुल द्यायचे आहे. म्हणजेच मान राजगादीला, हुल सरदाराला आणि मतदान सर्वसामान्य माझ्यासारख्या उमेदवाराला द्यावं, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची सगळ्यांची रजा घेतो.